दहावी आणि बारावीच्या परीक्षा नुकत्याच दिलेल्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी पाहावा असा व्हिडीओ आहे. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा business coach स्नेहल कांबळे आतापर्यंत चार लाख उद्योजकांना या महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे. आणि बरेच माझे जे क्लायंट्स आहेत ज्यांची मुलं आज दहावी बारावीच्या परीक्षा दिलेल्या आहेत, ते पॅरेंट्स आहेत की आमच्या मुलांना आम्ही काय गायडन्स करायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, तर त्याविषयी मी हा खास व्हिडीओ बनवला आहे. मित्रांनो, दहावी बारावीच्या परीक्षा एव्हाना सगळ्यांच्या संपल्या असतीलच आणि त्यासाठी हा स्पेशल व्हिडीओ स्नेहलनीतीने तुमच्यासाठी बनवला आहे. सो माझ्या दहावी आणि बारावीच्या मित्रमैत्रिणींनो आणि त्यांच्या पालकांनो, हा व्हिडीओ तुमच्या पाल्याच्या चढणघडणीमध्ये नक्कीच एक मदत करेल, म्हणून हा व्हिडीओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. तो मुळात दहावी बारावी म्हणजे करिअरमधला सर्वात महत्त्वाचा टप्पा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे लहानपणापासून आपले पालकसारखे मागे लागत असतात, तू दहावी कंप्लीट कर, तू बारावीला चांगले मार्क्स मिळव. त्यामुळे नकळतपणे आपल्या डोक्यावरती संस्कार झालेले आहेत की दहावी बारावी हा आपल्या करिअरमधला एक मैलाचा दगड ठरतो, कारण ह्याच्यावरच ठरतं की आपल्याला भविष्यात कुठले कोर्सेस करायचे आहेत, कुठल्या स्ट्रीममध्ये जायचं आहे, कुठले कॉलेजेस मिळतील, मग आपण इंडियात राहणार आहोत की बाहेर जाणार आहोत. आणि लोकं आजकाल लहान मुलंसुद्धा खूप चांगलं प्लॅनिंग करायला लागले आहेत. मी नेहमी सांगतो की अठरा ते सत्तावीस हे जे वर्ष आहेत ना, हे खूप महत्त्वाची वर्ष आहेत आणि या वर्षात मी शिकण्यावर जास्त भर देतो, त्यामुळे त्याच्यावरच हा व्हिडीओ बनवला आहे. सो तुमच्या करिअरला आणि जीवनाला दिशा देणारा महत्त्वाचा काळ हा अतिशय महत्त्वाचा काळ आहे. आणि सतत आपल्याला सांगत असतात की दहावी बारावीच्या मुलांना की अभ्यास कर तर तुझं भलं होईल, असे म्हणत पालक लिटरली आपल्या पाल्याच्या मागे हात धुवून लागलेले असतात. आणि हे सगळं करण्यामध्ये त्यांचा ऑफकोर्स हेतू असतो की त्यांना वाटतं की आपले जे मुलं आहेत किंवा आपलं जो पाल्य आहे ह्याचं भलं झालं पाहिजे, याचं आयुष्य चांगलं झालं पाहिजे. त्यामुळे नकळतपणे पालक त्यांच्या मागे लागलेले असतात. पण अशासुद्धा काही महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाशिवाय करणं गरजेचं आहे. मी पुन्हा रिपीट करतो, अभ्यासाशिवाय सुद्धा काही अशा करण्याच्या बाबी आहेत ज्यावर विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण की शिक्षक किंवा पालक अशा बाबींवर कोणीच लक्ष देत नाहीत, कारण की ते यांचा फोकस एकच असतो, अकॅडमिक क्वालिफिकेशन्स, म्हणजे अकॅडमिक्सवरती जास्त फोकस करत असतात. पण अशा काही बाबी मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यावर विद्यार्थी मित्रांनी खरोखर फोकस करायला पाहिजे. तर पाहूयात दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी आता काय केलं पाहिजे. सो सगळ्यात पहिल्यांदा परीक्षा संपल्या आहेत, सुट्ट्या पडल्या आहेत, तर अजिबात वेळ वाया घालू नका. सगळ्यात पहिला ऑप्शन आहे, तुम्ही जास्तीत जास्त पुस्तकं वाचण्यावर भर द्या. आजकाल यूट्यूबच्या जमान्यात, फेसबुकच्या जमान्यात आणि व्हॉट्सॲप जमान्यात बरेच लोकं पुस्तकं वाचत नाही आहेत, पण लक्षात ठेवा, पुस्तकांमध्ये तुम्हाला ते जबरदस्त ज्ञान मिळतं. शिवाय पुस्तकं वाचताना तुम्ही डायव्हर्ट होत नाही, तुम्ही डिस्ट्रॅक्ट होत नाही. तुम्ही फेसबुकवर असाल, व्हॉट्सॲपवर असाल, video, यूट्यूबवरचा video, एखादा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पाच दहा मिनटं वाचू शका, बघू शकाल, पण पुस्तकं वाचण्याने तुम्हाला जबरदस्त नॉलेज मिळेल. सो विद्यार्थ्यांनो, तुमचा जास्तीत जास्त भर पुस्तकं वाचण्यावर ठेवा. तुम्हाला आवडतील आणि किंवा आवडणार नाहीत अशी पुस्तकं तुम्ही वाचायला पाहिजेत.
त्यामुळे तुम्ही कुशाग्र व्हाल, नवीन नवीन ज्ञान तुम्ही आत्मसात करू शकाल आणि तुमचं नॉलेज हे इतरांपेक्षा नक्कीच वाढेल. दुसरा तुम्हाला पर्याय सांगतोय आणि तो आहे वेगवेगळे कोर्सेस करा. सो दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे त्यांनी कोर्सेस केले पाहिजेत. सो मित्रांनो, तुमच्याकडे परीक्षेनंतर साधारण दीड ते दोन महिन्यांचा एक मोकळा वेळ असतो. या सुट्टीत ते वेगवेगळे कोर्स करा. तुम्हाला ज्या स्ट्रीममध्ये शिक्षण करायचं असेल किंवा ज्या स्ट्रीममध्ये करिअर करायचं असेल त्याच्याविषयी बरेचसे कोर्सेस आज शॉर्ट टर्म कोर्सेस अवेलेबल आहेत. काही ऑनलाईन कोर्सेस आहेत, काही ऑफलाईन कोर्सेस आहेत. तर मला वाटतं हे कोर्सेस मी केले पाहिजेत. यात मी काही कोर्सेस भर देईन. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर काम करा, तुमच्या कम्युनिकेशन स्किल्सवर काम करा. हे कोर्स तुम्हाला अशासारखे कित्येक कोर्स आहेत जे तुमच्या पर्सनॅलिटीला एका वेगळ्या लेवलला घेऊन जाऊ शकतात. मी नेहमी म्हणतो, तुम्हाला जर का श्रीमंत व्हायचं असेल तर तुमची पर्सनॅलिटी अमेझिंग असली पाहिजे, तुमचं कम्युनिकेशन स्किल असलं पाहिजे, त्याचबरोबर काही लिडरशिपचे प्रोग्राम्स असतात ते सुद्धा केलं पाहिजे. कारण तुम्हाला आयुष्यात माणसांकडून कामं करून घ्यायची आहेत, तुम्हाला टीम्सना लीड्स करावे लागतील, तुमच्या हाताखाली टीम्स असतील किंवा तुम्ही समाजामध्ये जर का तुम्हाला अमेझिंग काम करायचं असेल तर पर्सनॅलिटी, कम्युनिकेशन स्किल्स आणि ability to lead the people हे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्या रिलेटेड तुम्ही कोर्सेस करू शकता. मी माझा अनुभव तुम्हाला सांगू इच्छितो. ज्यावेळेस मी दहावी बारावीची एक्झाम संपली होती त्या काळामध्ये मी बऱ्याचदा लिडरशिपचे कोर्सेस केले, मी कम्युनिकेशन स्किल्सचे कोर्सेस केले, पब्लिक स्पीकिंगचे मी कोर्सेस केले. मला माहीत पण नव्हतं की भविष्यामध्ये ह्याचा मला काय फायदा होणार आहे. यासाठी मी तुम्हाला मी एक video रेकमेंड करेन, तुम्ही खाली लिंक मी तुम्हाला देतो आहे. स्टीव्ह जॉब्सने स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये भाषण केलं होतं आणि त्या भाषणाचा मुद्दा होता कनेक्टिंग the dots. या स्टीव्ह जॉब्सने सुद्धा आपल्या कॉलेजच्या फावल्या वेळात त्यांनी कॅलिग्राफीचे कोर्सेस केले होते. ते बघितलं असेल ना, खूप चांगलं लिहि लिहिण्याचा एक प्रकारचा एक वेगळा कोर्स असतो, त्याने कोर्स केले होते. ज्यावेळेस स्टीव्ह जॉब्सने आपली ॲपल कंपनी सुरू केली आणि ज्यावेळेस पहिला आपला कम्प्युटर निर्माण केला मॅकिंटोश, त्यावेळेस त्याने सांगितलं होतं की मला रुटीन फॉन्ट्स नको आहेत, मला कम्प्युटरमध्ये रोजचे फॉन्ट्स नको आहेत, तर मला स्पेशल फॉन्ट्स पाहिजेत. आणि त्यावेळेस त्याचं कॅलिग्राफीचं नॉलेज जे होतं ते तिकडे कामाला आलं. आणि नंतर आज मॅकिंटोश कंपनी, ॲपल कंपनी त्यासाठीच फेमस आहे, ते इतरांपेक्षा जास्त ॲस्थेटिक व्हॅल्यूवर लक्ष देतात. तो लक्षात ठेवा, तुम्ही काही शिक्षण घ्याल हे तुम्हाला आयुष्यात फायदेशीर होणारच आहे. त्यामुळे शिक्षण घेताना आज व्यवस्थित विचार करा की या दीड ते दोन महिन्यात तुम्ही काय असं शिकू शकता, काय शॉर्ट कोर्स करू शकता ज्या तुम्हाला फायदा होऊ शकतो. सो माझं वक्तृत्व सुधारण्यासाठी मी वेगवेगळे कोर्सेस केले आणि त्याचा आज मला जबरदस्त फायदा होतो आहे. आज मी marathi अमराठी उद्योजकांना बिझनेस ट्रेनिंग आणि कोचिंग करतो आणि आज मी केवळ ते कोर्सेस केल्यामुळे कम्युनिकेशन स्किल्स आणि त्याचबरोबर लीडरशिप स्किल्स हे प्रोग्राम केल्यामुळे आज मी सहजपणे पाच ते दहा हजार प्रेक्षकांसमोर उभा राहून बोलू शकतो, उद्योजकांना गाईड करू शकतो. त्यामुळे चांगले कोर्स करणं कधीही महत्त्वाचं आहे.
अनुभव आणि ज्ञान वाढवा. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना आपले अनुभव आणि आपले ज्ञान वाढवण्यावर तुम्ही जास्तीत जास्त भर द्या. भविष्यात तुम्ही जेव्हा एका मोठ्या कंपनीत काम कराल किंवा बिझनेस कराल तेव्हा हाच अनुभव आणि हेच ज्ञान तुम्हाला कामी येईल. तुम्ही एखाद्या कंपनीत एक ट्रेनी म्हणून जॉईन करू शकता, त्यांना हेल्पिंग हँड करू शकता. सो चांगला आणि वाईट अनुभव, कुठलाही अनुभव असो, पण ते ज्ञान तुम्हाला महत्त्वाचं येईल आणि तुम्ही ते नक्कीच तुमच्या पाठीशी ठेवलं पाहिजे. तुमच्या स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. मी बरोबर बोलतो, तुमच्या स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. एखादा महागडा मोबाईल फोन घेण्यापेक्षा ते पैसे तुम्ही कुठे इन्व्हेस्ट करू शकता याचा विचार करा. सो मगाशी मी दुसऱ्या पॉईंटमध्ये सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तुमच्याकडे दीड ते दोन महिन्यांचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये स्वतःमध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्ट करा. यानंतर तुमचं कॉलेज सुरू होईल, यापूर्वी तुमचं कम्युनिकेशन स्किल ह्याला अजून चांगलं पॉलिश करा. तुम्ही कसे दिसता, चेहऱ्यावरील हावभाव तुमचे कसे असतात, तुम्ही स्वतःमधली ही खरी गुंतवणूक आहे, याच्यावरच तुम्ही इन्व्हेस्टमेंट जास्त केल्या पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभ्यास कर हे अनेक जण सांगत असतील, पण वरील गोष्टी अभ्यास आणि शिक्षणा एवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि तुमचा अभ्यास तुम्हाला जॉब किंवा बिझनेसपर्यंत पोहोचू शकतो आणि तेथून पुढे जायचं असेल तर आयुष्यात खऱ्या अर्थाने यशस्वी व्हायचं असेल तर वरील गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला video आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त अशा लोकांपर्यंत पोहोचवा, उद्योजकांपर्यंत पोहोचवा की ज्यांची मुलं दहावी बारावीची आहेत. दहावी बारावीच्या मुलांनीसुद्धा हा video नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा. माझं स्नेहलनीती चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर का तुम्हाला मला बोलताना ऐकायचं असेल तर खाली मी काही सेमिनार्सच्या माझ्या लिंक्स दिलेल्या आहेत. या सुट्टीमध्ये माझा सेमिनार नक्कीच अटेंड करा. बिझनेस सुरू करायच्या आधीच बिझनेस नॉलेज मिळालेलं कधीही चांगलं असतं. सो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही गोष्टी घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.